सोलापूरच्या गांधीनगर या ठिकाणच्या शासकीय रुग्णालयामध्ये बौद्ध समाजाचे चार तरुण गंभीर जखमी अवस्थेत या ठिकाणी पडलेले आहेत. गडमुडशिंगी नावाच्या गावामध्ये 25 ते 30 जातीवाद्यांनी हॉकी स्टिक आणि हत्यारांनी त्यांच्यावरती हल्ला केलेला आहे. मराठा चौकात महारांच्या पोरांनी येऊ नये अशा पद्धतीचं FIR मध्ये भूमिका दिसते. मी प्रत्येक या चारही तरुणांना भेटलो, त्यांनी मला सांगितलंय की या ठिकाणी 25 ते 30 जणांनी हल्ला केलाय आणि या चौकात तुम्ही कशाला येता म्हणून हा हल्ला झालेला आहे. या हल्लेखोर हे राजकीय असल्याचं दिसतंय. त्यांना वरद हस्त असल्यामुळे सत्तेची मस्ती आलेली दिसते आणि कसलाही पोलिसांचा कायद्याचा धाक नाही असं दिसतंय. किरकोळ कारणावरून जर चार तरुणांना बेदम मारहाण केली, तेही 25 ते 30 जण घेरून मारहाण करतात, तर हे मॉब लिंचिंग आहे दलित तरुणांचं असं मी या माध्यमातून जाहीर करतो आणि ऑल इंडिया पॅन्थर सेना याचा जाहीर निषेध करत आहे. त्याचे कुटुंब भयभीत झालेलं आहे. या गावातील सर्व बौद्ध समाज भयभीत झालाय की आम्ही आमचे मुलं शाळेकडे पाठवायचे का? त्या शाळेपासून ते चौकापर्यंत त्यांना मारत मारत नेलेलं आहे आणि एवढं गंभीर प्रकरण होऊन सुद्धा या ठिकाणी मुख्य आरोपी अद्याप अटक नाही. यात आम्हाला पियुष कांबळे, संकल्प शास्त्री, हर्षद कांबळे, श्रवण गोंधळी हे चार तरुण आहेत. याच्यात एकाचं वय 17 वर्षे, एकाचं वय 13 वर्षे, एकाचं वय 14 वर्षे. या तीन तरुण अल्पवयीन आहेत आणि भयानकपणे 25-30 जणांनी हॉकी स्टिकने त्यांना मारहाण केलेली आहे. याच्यात एक जणाचा हात फ्रॅक्चर झालाय. हा 9 वर्षाचा, 14 वर्षात, 13 वर्षाचा, तू पाठीवर झोपता येत नाही, नाव काय? श्रवण, 14 वर्षाचा, त्याला पाठीवर झोपता येत नाही. तो गेल्या 4 दिवसापासून पोटावरती झोपलेला आहे. भयानक पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे. संकल्पला त्या ठिकाणी युरिन मधून ब्लड येत आहे. कधीही काही होऊ शकतं अशी गंभीर स्थिती आहे आणि आरोपी मात्र या ठिकाणी मोकाट आहेत. अल्पवयीन मुलांवरती हल्ला झालाय, जातीवाद्यांनी हल्ला केलाय, जीवघेणा हल्ला केलाय, त्यांचं मॉब लिंचिंग झालंय, तरी सुद्धा पोलीस अधीक्षक अद्याप या पीडित कुटुंबाला भेटलेले नाहीत. अशा पद्धतीने जर आमच्या समाजाला एकटं गाठून मारत असतील आणि भयभीत करत असतील, तर या ठिकाणी या तरुणांचं जे मानसिक खच्चीकरण झालेलं आहे, त्यांना आत्महत्याशिवाय पर्याय राहणार नाही. भयभीत झाले, डोळ्यात डोळे सुद्धा टाकू शकत नाहीत, घाबरून गेलेत. त्यांना ताकद कोण देणार? पोलीस जर ताकद देणार नाही, त्या आरोपींच्या नडग्या फोडणार नाही, तर त्यांना जगण्याचं बळ कसं मिळणार? त्या सगळ्या हरामखोरांना या पोलिसांनी त्यांचे सुद्धा पाय फोडून नग्न धिंड गावात काढली पाहिजे होती. पण कुणाचा दबाव आहे? कशामुळे त्यांना मारहाण होत नाही? आमच्या तरुणांना मात्र मारलं जातं. मानवता म्हणून तरी बघणार आहेत की नाही? अरे, एवढ्या लहान लहान लेकरांना चिरडून टाकलंय, मारण्यात आलंय. त्यातला एखाद्याचं हत्याकांड झालं असतं. हत्याकांड होण्याची तुम्ही वाट बघताय का? हत्याकांड जागा झाल्यावरच आम्हाला न्याय मिळणार आहे का? आमचे तरुण इथं मारता मारता वाचलेत, अशी गंभीर स्थिती झालेली आहे. आणि म्हणून एसपींनी तात्काळ दखल घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, या ठिकाणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दखल घ्यावी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी दखल घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी की या राज्यात कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या नगरीत आम्हाला मॉब लिंचिंग करून मारलं जातंय जातीच्या नावाखाली, केवळ चौकात आलो म्हणून. हा 4 दिवस झालं हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. धक्कादायक, हात मोडलेत, हॉकी स्टिकचे वळ आहेत, अल्पवयीन मुलांना मारलंय आणि आरोपी 4 जणांना डायरेक्ट MCR झालाय, PCR सुद्धा मागितलेला नाही. का तपास संपला? कुठे त्यांच्या काट्या? कुठे त्यांचे हॉकी स्टिक? ज्यांनी मारलंय ते जमा केलंय का? कुठे पंचनामा? धक्कादायक माहिती आहे की या 3-4 जणांचा 4 दिवसात पोलिसांनी जबाब सुद्धा घेतलेला नाही, येऊन जबाब सुद्धा घेतलेला नाही. कशा पद्धतीने पुढे कारवाई होणार आहे? कोण दाबतंय या कारवाईला? कुणाला घाबरताय पोलीस यंत्रणा? पोलीस जर कुणाला घाबरत असतील तर त्यांनी आमचं नाव आम्हाला सांगावं, आम्ही बरोबर करतो. पण अशा पद्धतीने तुमच्या भरोशावरती देश असताना तुम्ही जर आरोपींच्या मुसक्या आवळत नसाल आणि जर अल्पवयीन मुलांना या ठिकाणी मारहाण होत असेल आणि तुम्ही शांत बसत असाल, तर या ठिकाणी बौद्ध समाज सुरक्षित नाहीये कोल्हापूरमध्ये, हे मी जाहीर करतोय. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची ठाम भूमिका आहे. आम्ही याच्यामध्ये राज्यव्यापी आंदोलन सुरू करणार आहेत. कुणालाही पाठीशी या ठिकाणी आम्ही घालणार नाहीत. निष्क्रिय काम केलं तर तुमचा सुद्धा बंदोबस्त करण्यात येईल. ॲट्रॉसिटी ऍक्टच्या तरतुदी अनुसार जर यामध्ये निष्क्रिय भूमिका घेतली असेल तर त्यांना सुद्धा आम्ही सोडणार नाहीत, हा इशारा देतोय. या आरोपींना काही तासात अटक झाली पाहिजे. तात्काळ आता अर्ध्या तासात, एक तासात या ठिकाणी या चारही तरुणांचा इन कॅमेरा जबाब झाला पाहिजे. या घटनेत या ठिकाणी पूर्वनी जबाब झाला पाहिजे. त्यात FIR लिहिणारे अज्ञान लोक सरळ FIR लिहितात. आज पोरं सांगतायत की 25 ते 30 जणांनी मारलंय, जबाब घेतला असता तात्काळ तर या ठिकाणी कलम सुद्धा ऍड झाले पाहिजे होते. 307 सुद्धा दाखल झाला पाहिजे. पोक्सोचा अल्पवयीन मुलांना मारहाण झाली, पोक्सो सुद्धा दाखल झाला पाहिजे. आणि यामध्ये कट करून हल्ला करण्यात आलेला आहे. 10च्या वर आरोपी झालेले आहेत, ती 120 ब सुद्धा लागलं पाहिजे आणि यांना जामीन मिळता कामा नये. यातला जो मुख्य आरोपी आहे, गावामध्ये दादागिरी करतो, दमदाटी करतो, जातीचा माज चढलाय, यातला असणारा मुख्य आरोपी काय नाव त्याचं?
कुणाल संभाजी दांगट. संभाजी दांगट.
संभाजी दांगट. याची हिंमत बघा, ही दुसरी अॅट्रॉसिटी आहे आणि दुसरी अॅट्रॉसिटी असलेल्या संभाजी दांगटला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि याच्यात मोक्यासारखी कारवाई, तडीपारीसारखी कारवाई यांच्यावरती झाली पाहिजे. हे गावात राहण्याच्या लायकीचे नाहीत. सामाजिक सलोखा बिघडवतायत, दंगल निर्माण करण्याचं काम करतायत, याचा आम्ही असणारा निषेध करतोय. या पीडित कुटुंबाची भेट घेतली, अपेक्षा करतो निष्क्रिय काम झालेलं आहे, आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे. आमचे मुलं आजही मृत्यूच्या या ठिकाणी उंबरठ्यावरती उभा आहेत. संकल्पाच्या युरिनमधून ब्लड येतंय, एक जणाचा हात फ्रॅक्चर आहे. त्याच्यामुळे पोक्सो असेल, 120 ब असेल, हे दाखल करून सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे. जर का तात्काळ याच्यामध्ये कारवाई झाली नाही तर सोमवारी आमच्या मोर्चाची दिशा ठरवल्याशिवाय मी राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतोय. आणि कोल्हापूरमध्ये महाराष्ट्रातून पॅन्थर येऊन कोल्हापूरमध्ये बौद्धांना टार्गेट केलं जातंय, याचा आवाज राज्यव्यापी केल्याशिवाय राहणार नाहीत, हा इशारा देतोय. आम्ही पॅन्थर चळवळ चालवतो, एवढा इशारा देतो की अशा पद्धतीने जर घुसून मारण्याची हिंमत कराल तर याद राखा, आम्हाला सुद्धा बंदोबस्त करावा लागेल, हा इशारा या माध्यमातून देतोय. तात्काळ आताच्या आता एका तासात या सर्व पीडितांचा जबाब पोलिसांनी नोंद करावा आणि याच्यात कलम वाढवून PCR मध्ये घ्यावं. MCR जी झाली ती रद्द करून त्यांना पुन्हा एक PCR घेऊन याची सखोल चौकशी करावी, अशी मागणी या माध्यमातून करतो.